गोल्टी.
झाला का निलाव झाला?
हे काय पावर खाली भरता येते की एवढ्या टायमात भरून गेला असतो मी.
काय भाव गेल दादा? सा सातशे पाच सातशे पाच रुपये गेले दादाचे कांदे. गोल्टी माल आहे, बिस्किट कलर.
काय भाव गेले हो?
काय भाव गेले?
तेराशे पंचेचाळीस.
तेराशे पंचेचाळीस. कुठून आले?
सवंतगाव.
का ना म्हटले?
अनिल कदम.
अनिल कदम दादा सौंदगावून आले. सुपर माल आहे, टोकन द्या ना. सुपर माल आहे, मालाला खूप चमक आहे.
कमीच गेले हो. बाजार आहे, व्यापाऱ्यांना चुरून खाल्ला आज.
शेतकरी नाराज झाले. तेराशे पंचेचाळीस रुपये गेले. पारेश्वर ट्रेडिंग कंपनी, वैजापूर कांदा मार्केट.
कांदे वल्ले व्हायला मागे दिसतंय, पाऊस चालू झाला.
शेतकरी नाराज झाले. हे बघा माल, सुपर माल आहे. का भाव गेले दादा कांदे?
बारा पंचेचाळीस.
बारा पंचेचाळीस, बाराशे पंचेचाळीस रुपये गेले दादाचे कांदे. सुपर माल आहे.
ए लवकर वर दिसतात पैसे.
दादा राम राम. काय भाव गेले कांदे?
काय
काय भाव गेले?
कांदे गेले बाराशे पंचावन्न.
बाराशे पंचावन्न रुपये गेले. सुपर माल आहे, चमक आहे मालाला. चोपडा चोपडा काय भाव गेलं? चोपडे चोपडा आहे का? पाचशे वीस, पाचशे वीस रुपये गेले चोपडा. गोल्टीपेक्षा चोपडा भारी गेला आज. चोपडा कांदा पाचशे पस्तीस रुपये गेला काकाचा चोपडा. काय भाव गेले? काय भाव? एक हजार एक हजार पंचावन्न रुपये गेले.
काल या माणसानं माझा व्हिडिओ काढला काढला होता की नाही? तेराशे पंचवीस द्यायचा, पंचावन्न द्यायचा.
काय भाव गेले कांदे? बिस्किट कलर, मीडियम गोल्टा.
कांदे बघा.
काय भाव गेले दादा कांदे?
हा चारशे चारशे रुपये.
कांदे काय भाव गेले? हा, चारशे रुपये गेले. सुपर माल, वैजापूर कांदा मार्केट.
या सीजन फर्स्ट.
काय भाव गेले?
अकरा शहाण्णव.
अकराशे शहाण्णव रुपये गेले. कुठून आले काका?
हा बोल.
आगोर. काय नाव म्हटले?
संजय त्रिभुवन.
संजय त्रिभुवन, आगोरहून आलेत काका. सुपर माल आहे, हे बघा, सुपर माल, वैजापूर कांदा मार्केट. काय भाव गेले का कांदे?
चौदाशे पंच्याहत्तर.
चौदाशे चौदाशे पंच्याण्णव रुपये गेले.
पंच्याहत्तर. पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर, चौदाशे पंच्याहत्तर रुपये गेले. सुपर माल आहे. काय भाव गेले का कांदे?
अकरा पंचावन्न.
अकराशे पंचावन्न रुपये गेले.
गोल्टी पा काय भाव गेली काका? आठशे रुपये गोल्टी गेली काकाची. बिस्किट कलर सुपर माल आहे गोळा. काय भाव गेले कांदे काका? बाराशे पंचावन्न. बाराशे पंचावन्न रुपये गेले.
बाकी द्या ना हो.
काय भाव गेले कांदे?
वीस द्या वीस.
सातशे पंच्याऐंशी.
सातशे पंच्याऐंशी. सातशे पंच्याऐंशी रुपये गेले. बिस्किट कलर. काय भाव गेले कांदे? अकराशे. अकराशे रुपये गेले.
कांदे हे कांदे अकराशे गेले तरी चालेल.
काय भाव गेले अनिल भाऊ?
नऊशे.
नऊशे रुपये.
कमी गेले राव.
कमी गेले. अनिल भाऊचे कांदे. अनिल भाऊ राजपूत फुलेवाडीचे.
अवघड झालं आणि भाऊ
कमी गेले.
नाही भाऊ.
गोल्टी काय भाव गेली? गोल्टी
तीनशे काय
तीनशे रुपये गोल्टी गेली. काय भाव गेले?
काका
काय भाव गेले?
काय एक हजार नव्वद रुपये.
एक हजार नव्वद रुपये गेले काकाचे कांदे. कमी गेले.
दोनशे द्या ना, मी देतो दोनशे द्या ना, मी ला शंभर देतो.
काय भाव गेले?
आतापर्यंत किती आहे?
पावणे तेराशे रुपये गेले काकाचे कांदे.
किती अनिल भाऊ?
काय भाव गेले कांदे? कुठले? पानाचे आहे का? अरे काय नाव म्हटलं
जगन्नाथ भाऊसाहेब भाऊ.
काका? पानहून आलेले. तेराशे रुपये गेले ना? तेराशे वीस रुपये गेले काकाचे कांदे. गोळा माल आहे, कलर आहे, साईज आहे. काय भाव गेले कांदे काका?
आठशे रुपये.
आठशे रुपये.
आठशे रुपये पहा ना व्यापारी लोक गंगापूरला चालले.
आठशे रुपये कांदे गेले काकाचे. कमी गेले,
कमी काय ते अकराशे रुपये जायला होते, आता आठशे रुपये म्हणजे किती फटका झाला.
काहीच नाही गेले, कमी गेले. काका नाराज झाले. आठशे रुपये कांदे गेले. मीडियम गोल्टा काय गेला भाऊ?
सातशे.
सातशे रुपये. सातशे रुपये गेला मीडियम गोल्टा. मिक्स काय भाव गेला? पावणे बाराशे. पावणे बाराशे रुपये गेले काकाचे कांदे.
आम्हाला आम्हाला आम्ही खरं बोलत राहतो, आमचे एवढे झाले.
बघा.
दोनशे आठशे.